नमस्कार मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेचा लाभ मिळण्यासाठी शेतकरी खातेदार यांनी ई के वाय सी करावी लागणार आहे. हो मित्रांनो, आता शेतकरी बांधवांसाठी स्वतः आधार ओ टी पीच्या माध्यमातून शेतकरी आपल्या मोबाईलवर अगदी दोन मिनिटांमध्ये आपली ई के वाय सी कंप्लीट करू शकतो. आणि मित्रांनो, ही के वाय सी केल्यानंतरच हे जे कापूस आणि सोयाबीन अनुदान आहे ते शेतकऱ्याच्या थेट डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवरील नोंदणीकृत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार म्हणजेच दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य द्यावयाचे आहे. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर कापूस सोयाबीनची नोंद आहे, वनपट्टाधारक शेतकरी ज्या गावातील भूमी अभिलेख संगणकीकरणीय झाले आहे अशा गावातील कापूस सोयाबीन उत्पादक शेत शेतकरी यांना हा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. ही के वाय सी कशा पद्धतीने करायची हे आपण पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी गुगलवर यायचं आहे आणि इथे आल्यानंतर टाईप करायचं आहे S C A G R I D B T. इथे तुम्ही पाहू शकता Maha I T O R G he website तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट क्लिक करून ओपन करू शकता. आता इथे आल्यानंतर ही वेबसाईट ओपन करायची आहे. ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन तुम्हाला इथे दिसेल आणि इथे स्क्रीन दिसल्यानंतर तिथे बघा दोन ऑप्शन आहेत, लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस. तर इथे आपल्याला डिस्बर्समेंट स्टेटसला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन ओपन होते. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. तर इथे तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या, आधार क्रमांक टाकत असताना तुमच्या आधार क्रमांकाशी मोबाईल क्रमांक लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यावरच त्यानंतरच इथे ओ टी पी आल्यानंतर आपण ही के वाय सी पूर्ण करू शकतो. इथे तुम्हाला आधार क्रमांक टाकायचा आहे आणि हा जो कॅप्चा दिसतो तो कॅप्चा इथे भरून घ्यायचा आहे. भरल्यानंतर इथे बघा ओ टी पीला पर्यायाला क्लिक करायचा आहे. ओ टी पी पर्यायाला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा मेसेज येईल आणि ओ टी पी तुमच्या फोनवर पाठवलेला आहे आणि तो ओ टी पी इथे तुम्हाला सहा डिजिटचा ओ टी पी इथे एंटर करायचा आहे.
आता इथे पुढे गेट डाटा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही नोंद केलेली ओ टी पी मोबाईलवर प्राप्त ओ टी पीसोबत जोडल्यास ई के वाय सी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण होईल, अशा पद्धतीचा मॅसेज येईल. आणि ही सर्व प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला एक मॅसेज येईल, E K Y C done successfully. अशा पद्धतीने तुमची ई के वाय सी या ठिकाणी कंप्लीट झालेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतर आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि शेतकरी उपयुक्त योजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. आणि मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय महाराष्ट्र.